काय नाही बाटल्या काही कामाची नाही का?
नाही ते आप- आप- आता औषध दाखवायचंय ना ते.
कोणाला दाखायचं नसेल कामाच्या गट्टा करून करून या.
दाख अगं ते डॉक्टरला दाखवायचंय अजून. हा, हे काय झालं, हे एक्सपायर डेट झाली आणि त्याने आपल्याला एक्सपायर डेट झाल्यावर दिलेलं आहे ते.
हा ना मग.
आता डॉक्टर हा आवरीत नाही म्हणजे आता मला गावातलंही बघावं लागत ना.
या बाई, इथं मी पसारा काढून ठेवला, असं आवरीतच नाही तुम्ही. आता गावात चालले?
हा मग
बस झालं सर्व, गावात जायचं गावात जायचं.
थोडं काय खायला असं तर पाय बरं काय बनव काय.
काहीच नाही खायला अजून, स्वयंपाक करायचा मला.
आज आळूची पानं बनवते का जरा? मी गाव हा पानं नाही खायचे मला, आळूच्या पानाच्या वड्या खायच्या आहे.
आज पानं खायचे का? आज पानं खायचे? वड्या खायच्या का रशीत वड्या टाकून खायच्या?
अगं सुक्या वड्या बनव जरा मस्तपैकी.
हा, सुक्या वड्या का? बरं करीन ना मग.
हा कधी करशील?
करते, तुम्ही गावातून तर या, तर करून ठेवते मी स्वयंपाक.
गावातून जाऊन येऊ, लय वेळ होईल ना.
हा, बारा वाजता येशाल ना?
साडेबाराला येईल, पण तयार राहशील का नाही तर नुसते पानं दाखवशील आणि खाता का?
हा मग त्यावर मी करते ना सगळं.
मला माहिती तू किती वेळ घालवती ते.
हा मग.
तू दहाला सांगितलं तर तीनला देती, तीनला सांगितलं तर डायरेक्ट संध्याकाळी देती.
हा, अहो अहो त्याची बाय येऊन बसले माझ्याकडे म्हणून लांबलं होतं.
अरे पण मग बायाला सांगायचं, बाई माझा नवरा जेवायला येणार आहे, त्याला मला स्वयंपाक करून ठेवू दे, नंतर आपण गप्पा मारू. हे सुचत नाही का तुला?
बरं आज तसंच करते.
नुसती शिकली पण डोकं नाही.
आज आज आहे ना, आधी स्वयंपाक करते मग गप्पा मारत बसते.
मग बायांना बोलव, फोन करून बोलवं लागलं तर मी पाठवून देऊ काही ब- तुझ्या संग गप्पा मारायला.
हा तस. हा काला काय नका पाठवू, तुम्ही जा, तुमचं तुमचं काम करा. चार दिवस पण एक काम सांगितलं ते होईना.
हा करतो,
हा पाहिलं काय करते तुम्ही, जा मग तेवढं करा म्हणजे झालं.
हा करतो, आज करतो, आज करतो. येऊ का मग?
हा
आणि चांगल्या वड्या बना बाय, जरा मोहरी वगैरे टाकून जरा फ्राय कर, मस्त बनव एकदम टकाटक.
हा हा हिरव्या मिरच्यात बनते मी बरोबर. हा जिरे खायवर आहे तुमचं, तुम्हाला कळा ना आता सण सुद्धा आला, तिला काय आहे का नाहीये.
आज कसं वाटतो?
गंधावळे कपडे घातले बगड्या चमकू राहिले,
ए अगे बावळ ढवळे का, चेक्सचा शर्ट आहे ना, म्हणून म्हणलं शिकली पण डोकं नाही आलं.
बगड्या चमकू राहिले.
चेक्स म्हणता याला, चेक्स.
हा का?
मी बगडाच आहे,
मा बापन का शिकेल मला काय आलं चेक्स म्हणते, काय आलं काय म्हणते.
याला चेक्स म्हणतात.
हा का?
हा, कसे वाटते?
गण चेक्स दुसराल तुम्ही.
अच्छा ठीक आहे.
हा
आज बायकोला बोलली बाबा आपल्या बाजूने.
मायावर ध्यान आहे का काही?
आहे ना ध्यान तुझ्यावर?
काय ध्यान आहे?
आहे ध्यानात देतो आज, ध्यानाचे माझं नाही आज द्या,
हा बर पाहिन ना मी. आज जर नाही तुम्ही काय केलं मग सांगन मी तुम्हाला, तुमचं जेवणच बंद करेन मी.
आज लावतो करायला. नाही नाही आज ध्यान आहे माझ्यावाला. चल येऊ का?
काय सांग? हा जा. काय सांगा बाई या माणसाला, चार दिवस झाले एक काम सांगितलं तेवढं होईना. नुसते डवळे कपडे घालायचे, कडक कपडे घालायचे ना, आज मी कसा दिसतो? गण चांगला दिसतो पण माझ्याकडे पहा ना मी कशी दिसते. वड्या कर म्हणे.
आवरतो धंदा चांगला झाला आता. चला आता जेवणाचा टाइम झालाय. ये ना थांब, काय उपयोग नाही आता, भरपूर धंदा झाला आज, काही टेन्शन नाही. आज काय गुतलंय हा असं आहे काय ते कळालं मला.
आहे की नाही पाहतो. बाई नाही घालायला बोलवलंय घरी आहे की नाही? हाय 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 हाय. काय चाललंय?
राम राम.
राम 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 राम. काय चाललंय?
काय नाही आता आवरलं जेव्हा.
आज मळ्यात फेरी मारली काय? मी घरी गेलो होतो.
हा मग गिरायक होते इकडं.
मला म्हणे ते तिकडे मळ्यात गेले म्हणे.
हा हा
हं. झालं घालून झालं सगळं?
हा सगळं झालं आवरून.
हा?
हा भरपूर धंदा झाला आता.
असं ना?
जेवायचा टाइम झाला, आवरीतच होतो.
ऐका ना, एक काम करा, आपल्या घरी जाऊन घालून घे, घालून द्या जरा.
काय हो? घरी जाऊ तुमच्या, आणि जर तिकडे गेलो तुम्ही तुम्ही राहशाल ना तिला
हा हा हा. नाही नाही, घालून देतील घालून देतील. हा हा, मी येतो नंतर. मी जरा चाललोय गावात, चाललोय जरा. पण तो हा मी गावातूनच आलो ना तो आमच्या मंडळीला.
गावात? मग कोणाला घालायचं मग मंडळीला?
हा हा
मग तुम्ही नसले ते का घालून पहा बरं का.
हा घालून देईन घालून देईन. आज सांगून आ- अहो सांगून आलो मी. मी पाठवतो मला घालायला आज.
आता तुम्हाला तर माहिती माझा अंदाज येतो, बरं आहे नाही?
हा हा हो, तेवढं करा काम.
जातो मग काय माल बायाचा संबंध तो तुम्ही असले नसले तरी
नाही नाही, तेवढं जा बरं. अहो मध्ये तुम्हाला घालावं लागेल.
का बरं?
हो जा तुम्ही जाऊन.
असं काय अर्जंट आज?
आज जायचंय जरा आम्हाला.
हा
तुम्ही घालून या पहिले, नंतर सांगतो तुम्हाला.
म्हणजे आज आजच्या आज घालायचं बघ.
आज घालायचं ते तीन चार दिवस झाले घालायचंय घालायचं चाललंय.
हा तिथे असं आहे म्हणजे आज मेन आहे बा तुम्हाला.
हा हा जा हो तुम्ही, हो तेवढं करून या. हो तेवढं करून या. येता का जाऊन मग? आज काय, आज निवांत आहे.
हा येतो ना.
आज रानातलं सगळं काम आवरलेलं आहे, घरीच असेल तेवढं घाला आणि या पटकन, मग मला भेटा.
हा बरं मग प पेमेंट कोण दिलं घालायचं?
काय असेल ते पाहू आपण. हा तुम्ही जावा, तुम्ही घालून त्या हो पहिले.
हा ना कोण?
हा ते नंतर.
बरं येतो मग घालून.
हा या घालून जा.
हा
हा मी येतो गावात जाऊन. तुम्ही हा हो मी सांगून आलो.
हा तुम्ही नसा तुमची बायको दिला घालून. हा
हा सांगून आलो म्हणलं पाठवतो घालायसाठी.
हा ना मग येऊ का मग?
हो हो या तुम्ही या, मी चाललो इकडून, तुम्ही जा इकडून.
चला बरं
हा.
चला बा आता आहे ना बरं झालं परत दुसरं गिरायक आलं. एक मग करपाच्या होतं. हा जेव्हा येतं चालायचं आणि केल्याशिवाय होत नाही. ओ बाई आहे का? ओ
काय कोण आहे? कोण लागत?
अहो मला पाठवलं तुमच्या नवऱ्यानं.
माझ्या नवरा ना?
हा ते म्हणे जाण म्हणा, माय बायको घरीच म्हणा, घालायला बोलायला म्हणा घालायला.
हा काय काय घालायला?
तुमचा नवरा म्हणला बा ती काय आज वावरा शिवरात नाही जाणार म्हणा, आज मोकळीच म्हणा, ती दोन तीन सारखी होती म्हणा, घालायला पाठवा घालायला पाठवा.
हा काय घालायला? काय बोल राहिला?
आता काय घाल म्हणजे?
काय कळत का नाही तुला? काय तू थोबड नीट ठेव ना तो. काय म्हणून राहिला?
ए बाई ए बाई मला काही तो नवरा पाठवलं म्हणून मी आलो. तो नवरा एवढा म्हणला मला का म्हणा माझी बायको दोन तीन दिवस सारखी होती, घालायला पाठवा घालायला पाठवा, पण मला चालू तिकडे घालायचं काम,
काय काय बोल राहिला?
काहीच काम नाही म्हणा, निवंत आहे म्हणा.
कोण मी नाही म्हणतोय?
हा तो नवरा म्हणला मग मला काही माहित नाही.
मानावर कुठे भेटला?
तिला आता आता गावात जायला होता तो नवरा, मग गावात आता मी तिला एक घालीत होतो
हा काय करत होता?
घालीत होतो.
काय बोल राहिल तू? का प्यायले काय रे?
मी तरी तुमच्या नवऱ्याला म्हणलं एवढं लांब जाऊन मला चक्कर नको व्हायला, म्हणलं तुम्ही जर नसले तर कसे काय घालून देईल, तेव्हा मी सांगेल तिला.
हा तू ना नक्की दारू पिऊन येईल दिसतो मला.
ओ बाई, मी मी का दारू पितो का धंदेवाला माणूस भावाला म्हणजे
मग मग काय भाषा आहे तू अशी घालायची नाही करायची? काय बोलू राहिल तू? डोक्यात आहे का?
काय
हा
या असं तरी त्या माणसात तो नवऱ्याला म्हणलं होतं बाबा तूच सांग चाल. हा
माझ्या नवऱ्याला ना दुसरं काही सांगितलं असन, जाय तिकडे काम पाहत होतो मग.
म्हणजे दुसरं काय आता काय?
हा मी बोलतो मी बोलतो तुम्हाला ना द- त्याला मी दुसरं काम सांगेल होतं, त्यानं तुम्हाला काय पाठवलं काय माहिती?
अहो आता काय सांगा तुम्हाला काय तो बरं घालायला जाय बरं भाऊ, घालून आला का म्हणा मग माक ये
अहो मी बांगडीवाला सांगेल होता कायला.
पैसे न्यायला
अहो मी त्यांना बांगडीवाला सांगितलं, हे हात दिसते का माय?
बागडे आला.
हा
अहो मग मीच बागडे आलाय ना, मग तू तुम्हाला काय वाटलं
बांगड्या आहे का? मग काय म्हणतो असं बाई घालून घ्या, घालायला पाठवलं.
आता? आता हे काय आता काय?
हा असं सांग ना मग,
अहो काय बोलायचं तुम्ही? हा चल का मग बांगड्या घालती नाही म्हणते का गळ्यात ओवीत आहे का?
दे घालून मग. अहो ते घालाच लागत मला माहिती आहे, पण मग बांगड्या म्हणा.
आणि मग मग तू एवढे तडा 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 धावून आली माणसाच्या अंगावर,
मग असं बोललं कोण मारीन ना फटकान.
म्हणजे आज एवढा चार पाच किलोमीटर अंतरावरून एवढा बोजा घेऊन आलोय, फार दम लागला माहिती का? कपडे ते आतल्या बाहेरचं सगळंच आहे.
सगळे इकडे का तुम्ही?
नको.
हा हा बरं द्या भरून मग.
इकडे बांगड्या आहे त्यात नको हात घाल बरं, जे जे घालाय ते घाल बरं, जे घालाय तेच घाल.
काय बांगड्या भरायच्या म्हणा हो तुम्ही.
हा ते बा हा
हे चांगलं आहे या.
हा पाय तुला कोणता घुसल ते पाय, कोणत्या गोष्टी त्या पाय
हा आता नीट बोल बर का, मूर्ख माणूस आहे.
म्हणजे
हे कितीचे आहे?
या दोनशे रुपये दोनच आहे.
दोनशे रुपये दोन, एवढे माग.
मग ते पितळे काय बोलायचं बाई तुम्ही?
आणि ह्या
या दीडशे जोडी
मोतीच्या असून आणि ते काय ते का सोन्याचा भाव सांगतो काय?
मोती अहो ते पितळे तू कळत का पितळाला भाव? पितळाला भाव किती तुम्हाला चांगलं माहिती आहे ना बाई?
बरं या द्या मग घाल, या घाला ना.
काय ये पा ये चॉईस केला तुम्ही?
हा पण दीडशे नाही देणार मी, शंभरच देईन.
नाही हो, नाही नाही नाही
कस काय?
भावात फरक नाही म्हणायचं.
अहो शंभरला चार येते त्या,
अहो नाही हो, तुम्ही कुठं घातल्या या? कोणा घातल्या त्या?
त्या जत्रात घातल्या होत्या.
हा मग जत्राचा माल आहे का?
हा
जत्राचा माल डुप्लिकेट राहत तुम्हाला माहिती का?
हा का?
आणि मग या घरगुती मला लग्नाची ऑर्डर राहते, मी दिवसभर घालीत राहतो.
बरं या काय डझन आहे? या काय डझन आहे?
हा या काय सत्तर रुपये.
या अहो तीस रुपये डझन आहे, काय सांगू राहिले तुम्ही?
काय सांगा मा बाई तुम्हाला आहे ना पटलं तर हा म्हणा बाई, नाही तर काय मी एवढं स्वस्त घालीत नाही बाई, एवढं स्वस्तात नाही घालीत
माझ्या नवऱ्याला काय म्हणला? काय घाल
बांगड्या. म्हणजे
बघ
तुला राग काय येतो का बाई एवढा बोलल्याचं?
पण ते भाषा पाय ना.
अगं बाशा आता बांगड्या घातल्याशिवाय तुला कळेल का?
बरं जाऊ दे, याच बरं निघ बरं तू टपकन.
मग दुनिया काय याच्यात घालायच्या का?
अहो या आता ते घाला, या आता ते घाला.
मला सांगा ना मग दुनिया आता दिल्या बरं मी डायरेक्ट घालायला बसलोय ना.
डायरेक्ट ना घाल हा.
आणि मग
तुला कोणा कसार केलं काय माहिती.
आमच्या वयाच्या पासून आजा सर नाही, मी टाइमपास म्हणून माझा धंदा आहे.
मग बायच्या हात धरायला भेटत आहे ना.
म्हणजे
मग आता काय करू राहिला? तुला बांगडे घालायला सांगितलं ना.
अहो ते हात दाबावा लागेल ना. तुम्ही मध्ये घातला तर हात हात घातला तर मध्ये पाण्यामध्ये याच्यामध्ये,
काय मध्ये म्हणजे? हा माझ सकाळ पण धुणं भांडे प- कोण करू राहिलं?
मग तो हात फुगला ना तुमचा, मग तो दाबावा लागला आता.
मग आता जाणार.
हो थांबा द्या इकडं. अहो असं नाही करायचं, घालायचं असलं होय ना बा बांगड्या वल्ला हात नाही करायचा, का हात घालायचा नाही.
हा
हा
अहो, चार दिवस पण काय होत तशीच बसू का मी मानावर?
हा मग त्याला दाबायला लावायचा.
चार दिवस पण सांगू राहिली.
हा काय राव तुम्ही ना बाय
तू आहे ना बांगड्या निमित्तानं चांगला हात दाबून घेऊन राहिला नाही का?
बाई जर नाही गोष्टी मग काय करायचं?
कस काय घुसत नाही?
माय नुकसान होईल माहिती का? हा मग काही येण्यासारखं करायचं, काही वागायचं.
दे घालून पटकन आता हात नको दाबू. अ हळूच ना.
हा हळूच चालू आहे गपचूप बसा.
ऐको
तसं कळ काढा आता. तुमचा हात आहे ना ये येऊ राहिला आता, हाताला कवड्या जास्त.
अहो, काय जे कवडे आहे, कोणीच नाही म्हणत कवडे.
अहो तुम्हाला काय माहिती बांगडी मग दमादमाने चढावं लागेल ते.
ऐको अहो ते टोचले ना. बाई बाई बाई
बांगडी फुटल मावाली मग नुकसान होती.
कोणा कसार केला काय माहिती या माणसाला. आ अहो ते टोच राहिले कातड निघन ना.
अहो थांबा हो. मग मग त्याला काय नाही का सर नाही
कसार नाही मग काय आलाय धंदा करू राहिला?
काय काय आलं म्हणजे धंदा घालायला घालायला हा पहा बरं झाले तकलीफ तुला.
काय आला? हा हा बस बस. ऐक बस बस. अहो लय दुखला हात.
पाहू द्या इकडे हात चला.
मग काय?
अहो तुम्ही काय करू बसले
अहो तो आधीच नरम आहे तो हात ना.
नाही होय. हा उजवा हात आहे तुमचा कामाचा, तू जास्त ते होईल ना
हा मग तू लागतो बी लय बरं का मग.
कवर म्हणजे.
उजा हात म्हणलं मी पाहिन तर पाहिन देईन ठेवून एखादी पटकन घालायची का बांगडी?
ए बाई म्हणजे मी फुकट आलोय का? पैसे घेऊन मार खायला का बाई तुम्ही?
आपण तू पाय ते कवाचा हात आहे.
अरे मग दाबल्याशिवाय म्हणजे नाही जाणार.
पण बारीक होईल मा हात.
हा वाहू दे, मग म्हणजे जायला मोकळं जाईल टपक्यान.
आई, दुसऱ्या वेळेस ना मी ते चढ उतरीच्या बांगड्या नाही पण तो एक बांगड्या नाही भरणार.
चढ उतरायचं समजेल तुला. जी मा आता चढ होईल ना ती बांगडी कधीच हे होणार नाही, दिली जाणार नाही, काहीच नाही.
हा
उलट जेवढी बांगडी टाईट जाईल ना बाई तेवढी बांगडी टिकत बाईला.
हा ऐको
एक ध्यानात ठेव.
तू चांगली मजा आहे पण नाही का बांगड्याच्या निमित्तानं?
का तो अहो आता बांगडीची विचार काय आता काला घेतला बाई
नाही नाही असं तर काय तुला कोणी हात धरू देणार नाही.
का बरं?
बांगड्याच्या निमित्तानं चांगल्या हातात
म्हणजे मला घरी काय बायका पोर नाही काय?
वाटत नाही मला.
नाही अरे वा
हा हा ऐको अगं बाई गं, लय टोच
गागू नको का तू ना थोडं ढिला दे ना.
ढिल्लाचे ना हात.
एवढं तू जड हात देऊ राहील मला, कशी चढवायची सांग बरं बांगडी.
ऐको
हा
अहो लय दुख राहिलं ते.
अगं दुखणारच बात थोडं, तो पाण्यात हात घातल्यामुळे ना हात फुगला तावाला. हा अगं बाई
काय बाई काय काय कसाड आहे का बाई?
अगं
अच्छा थोडी कळ काढ घे तू.
तू काय बांगड्यावाला नाही दिसत मला ओरिजिनल खरं.
नाही
अरे बाबा तू बंद कर बाबा हे धंदा तो.
हा झालं ग थोडा.
लोकांच्या हातात साडी शिंदे.
ये बाय पाहिजे ना आता कशी गेली टाईट गेली का नाही?
हा गेले. हा
हा आता कवर बांगडी तवाल फुटणार नाही.
चांगले गेले.
बरं अजून कोणत्या घरी सांग.
नाही बस झाले एवढेच.
बरं या
नको नको त्या नको आता, लय हाऊस केलं तर माई.
कसं काय?
मग काय हे पार कातडे निघले एवढे. हा अशा बांगड्या.
पण तो नवऱ्याने अगोदरच सांगितलं असतं मग पा तुझ्यावर हात वल्ले व्हायच्या आधीच मी आलो असतो ना लवकर.
अबो काही पावडर टाकायची काही पद्धत आहे का नाही तुमच्याकडे?
पावडर बिवडर नाही राहत बाग.
अगं, लय दुखले ग बाय. किती पैसे झाले माझ्याकडे?
बरं द्या द्या पैसे.
कायचे माझ्या नवऱ्याकडून घ्या.
म्हणजे दोनशे रुपये द्यायचे.
ते भेटले का त्यांच्याकडून घ्या, मला लय काम आहे.
म्हणजे हो मग तुमच्या नवऱ्याला फोन करा ना.
मी चालले आता.
आज काय करत्या?
तुम्ही तुम्हाला कोणा सांगितलं?
नाही तुमच्या नवरा त्यांना सांगितलंय त्याला बोला हो.
मग जा त्यांच्यात.
नाही आज नका करू ना.
काय
अहो मा काय असं विचार करा तुम्ही माझा विषय असं काय करते तुम्ही?
घरी पैसे राहते का? ते भेटले का त्यांच्याकडून घेऊन टाका.
हा का?
हा
पण बोलायला असतं इड
नाही ना आता कायला बोलायचं, येतील ते आता जेवायला दुपार.
कारण तो नवऱ्याला चाटड आहे काय?
कस काय
काय देव देव म्हणते नुसतं काय मागच्या टाळाला मागच्या वेळेस घातलं तवा दिलं नाही माहिती का?
तुमचं काही एक रुपया ठेवला काय ना कधी दिले नाही?
मग देतो म्हणा.
माझ्या जास्त दोनशे रुपये दिले.
हा काय काय करे पण माणूस शब्द येतो माणूस पण ते काय ते?
बोलले येत जा जरा.
हा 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 मागच्या वेळेस त्याने असं सांगितलं मला.
तुझे मागच्या वेळेस काय? अहो मला सहा महिने झाले बांगड्या घालून.
अहो सहा नाही मला वर्ष झालंय त्याने मागच्या मागच्या गलीला को कोण आहे तिच्याकडे नेलतं.
मागच्या गल्लीला माझ्या नवऱ्यानं तो ठकीला घातले का मी बांगड्या?
हा ठेकेला घातलं का सा सखेला घातलं मला नाही माहिती.
शांतीला घातल्या असन.
हा शांती मी तिला घातलं असेल तर काय.
शांतीच होती का?
आता मी काय नाव विचारू? मला काय केलंय? मला पता घालायचं मतलब मला काय करायचंय?
तुम्ही जा आता, मी दाखवते, जा तुम्ही.
शांती असू नाही तर बकुळी असू नाही तर ठेके असू, मला पता घालायची बांगडी.
हा ना काय निघा आता तू.
आणि मग तू एवढे विचारपूस करू राहिली, तुला काय एवढा राग आला मग?
चांगलं चुकलेला आहे तो.
बांगड्यावाले, चला बांगड्यावाले.
चला भोय, आयला भूक लागली. आज आळूच्या वड्या झाल्या का नाही काय माहिती. ती एक लय आळशेल आहे, शिकलेली पण आळशेल लय. काय खरं नाही बाबा काय. अरे वड्या झाल्या का नाही? त्याला खाटला काय करू राहिली?
ते खालीवर झालं दिसा ना.
झोपायची व्यवस्था करून ठेवू राहिली काय दुपारीच?
अहो ते खालीवर झाला म्हणून दगड लावायचं त्याला.
दगड?
हा
अरे आपल्याकडे दुसरा आहे, लाकडी आहे, याला काय यात धरून बसते तू? मध्ये आहे ना दुसरा.
बरं ते ते पलंगाचं मोरू द्या.
मग
मागच्या वेळेस कोणाला बांगड्या भरल्या तुम्ही? हा हा तो बांगड्या आला, मला बांगड्या भरले त्यांना.
मागच्या वेळेस कधी?
तो म्हणला मागचे दोनशे रुपये दिले.
अरे ते गेल्या वर्षीची गोष्ट करते का?
नाही नाही तुम्ही आता सहा महिने झाले शांतीला बांगड्या भरले का?
कुठ?
गल्लीला.
हा?
मागच्या गल्लीला कोण राहतं?
अरे पहिले आपल्या मागच्या दरवाजाला आपण तिकडून राहत होतो, त्यानं ते सांगितलं असेल बावळट. आपण मागून राहत होतो ना पहिले.
हा
हा, मग त्या दारानं गे आणलं होतं त्याला, पाठवलं होतं. तो म्हणे मी मागून घातल्या मागून घातल्या म्हणत होता तो.
नाही नाही तो म्हणला दोनशे रुपये राहिले.
अरे दोनशे दोनशे रुपये राहिले.
हा.
आयला यानं बायकोला घालायला पाठवलं आणि इथं चुगली लावून गेला साला. काय कसले दोनशे रुपये राहिले?
अहो, तुम्ही ते शांतीला कोण भरले ठकीला?
अरे कशाला? अगं आपण मागच्या दाराला राहत होतो पहिले. तू डोक्यात काही खूळ घालून घेऊ नको येडे. तो कसा रे, तो लय चालू आहे.
मला ना
काही बी जा सांगतो बायांना, इकडचे तिकडे घालायला लावतो तो.
चला घरी मग, व्हायला स्वयंपाक.
हा, चला घरी. झाल्या का वाड्या?
हा
मोहरीची फोडणी दिली का त्याला?
हा, सगळे दिली.
हा दिली दिली करती.